बघा, अश्विनचे 15 वर्षानंतरचे वय हे त्याच्या 15 वर्षापूर्वीच्या वयाच्या तिप्पट होईल, तर अश्विनचे आजचे वय किती? मित्रांनो, वयवारी या घटकावरील हा प्रश्न. अश्विनचे, लक्ष द्या, आजचे वय, आजचे वय यक्स समजू. आता 15 वर्षानंतरचं वय, त्याचं जर आजचं वय यक्स, तर अर्थात त्याचं 15 वर्षानंतरचं वय आणि 15 वर्षापूर्वीचं वय, ह्या दोन बाबी लेकरांनो, त्याचं आजचं वय जर यक्स आहे तर ह्या दोन बाबी समीकरणबद्ध कशा करायच्या लक्षात घ्या. यक्स अधिक 15 एका कंसात, हे झालं त्याचं 15 वर्षानंतरचं वय म्हणजे यक्स अधिक 15. आता 15 वर्षापूर्वीचं वय समीकरणबद्ध कसं करायचं पूर्वीचं, म्हणून इथं वजा 15. ह्या गोष्टी काही लक्षात घ्या. आता हे मांडायचं कसं, गणित म्हणते अश्विनचे 15 वर्षानंतरचे वय, अश्विनचं आजचं वय यक्स, 15 वर्षानंतरचं समीकरणबद्ध केलेलं वय यक्स अधिक 15 इथं मांडा. मांडले सर, इथं बराबर चिन्ह, हे त्याच्या 15 वर्षापूर्वीच्या वयाच्या तिप्पट होईल. हे समीकरणबद्ध कसं करायचं, 15 वर्षापूर्वीचं वय यक्स वजा 15 तिप्पट होईल, म्हणून इथं कंसाबाहेर 3. लक्षात आलं ना तुमच्या? लक्ष द्या, लक्ष दिल्याशिवाय काही गोष्टी लक्षात येत नाहीत. कंसातून काढा ही पदं, हे 3 आतील पदाला गुणिला आहेत, हा गुणाकार 3 गुणिला एक्स, 3 एक्स वजा 15 त्रि लेकरांनो, 15 त्रि 45. ओके, आता लक्षात घ्या, या वजा 45ला 15कडे आणा, ते अधिक 45 असे मांडावे लागतात, आणि ह्या 3 एक्सकडे जाताना हे एक्स वजा मांडावे लागतात सर. ही बेरीज 60 आणि ही वजाबाकी 2 एक्स. आता 60कडे जाताना हे 2 भागीला समोर एक्स, हा भाग गेला 30 न, 30 बराबर एक्स, 30 वर्ष हे त्याचं आजचं वय. आता टॅली करायचं झालं बघा, आता अश्विनचे 15 वर्षानंतरचे वय म्हणजे 30 अधिक 15 करा 45. ओके, हे त्याच्या 15 वर्षापूर्वीच्या वयाच्या तिप्पट होईल. 15 वर्षापूर्वीचं वय किती मग, 30 मधून 15 वजा करा 15. आता या 15ची ही 45 तिप्पट नव्हे का? हो, पडताळा योग्य आहे. म्हणून अश्विनचं आजचं वय किती मित्रांनो, 30 वर्ष. उत्तर पर्याय क्रमांक डी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके.